नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत तेरा चाळीस तेरा या वॉटर सोल्युबल ब खताबद्दल संपूर्ण माहिती. हे खत आपण कोणकोणत्या पिकामध्ये वापरू शकतो, त्यानंतर आपण कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये ते वापरायला पाहिजे, त्याचं वापरण्याचं योग्य ते प्रमाण, यामुळे आपल्या पिकाला काय काय फायदे होतात, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, तेरा चाळीस तेरा जे खत येतं हे पूर्णपणे पाण्यात विरघळणारं वॉटर सोल्युबल खत आहे. यामध्ये नत्राचं प्रमाण तेरा टक्के असतं, स्फुरदचं प्रमाण यामध्ये चाळीस टक्के असतं आणि पालश यामध्ये आपल्याला तेरा टक्के असतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला स्फुरद जास्त जास्त प्रमाणात असल्यामुळे यामुळे खा मुळांची वाढ असेल, त्यानंतर फुलोरा असेल आणि सुरुवातीची जी पिकाची वाढ असते ती एकदम चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला दिसून येते. तर हे तेरा चाळीस तेरा या खतामधले जे घटक आहेत, नत्र, स्फुरद, पारद, नत्र, स्फुरद, पालाश, याचे आपल्याला काय फायदे होतात? तर नत्र यामध्ये तेरा तेरा टक्के असल्यामुळं पिकाला हिरवळ आणि जोम येतो, पानांची वाढ चांगली सुधारते. त्यानंतर स्फुरद यामध्ये चाळीस टक्के असल्यामुळे यामुळं मुळांची वाढ चांगली होते, फुलधारणा चांगली झालेली आपल्याला दिसून येते, फळधारणा असेल, त्यानंतर सेटिंग सुधारण्यासाठी आपल्याला मदत होते. झाडांमध्ये ताण जर आला असेल थंडीमुळं, उष्णतामुळं, तर तो ताण यामुळे कमी होतो. तर यामध्ये आपल्याला पालाशचं प्रमाण पण तेरा टक्के दिलेलं असतं. पालाशमुळं काय होतं, फळाची क्वालिटी सुधारण्यासाठी, वजन असन, चमक, टिकाऊपणा वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो आणि झाडाची एकंदरीत जी रोगप्रतिकारशक्ती असते ती चांगली वाढलेली आपल्याला दिसून येते. तर आता हे तेरा चाळीस तेरा जे खत आहे ते आपण कोणकोणत्या पिकामध्ये वापरू शकतो? तर भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असन, मिरची असेल, वांगी असन, भेंडी असेल, त्याचबरोबर फळपिकामध्ये आंबा, डाळिंब, द्राक्ष, पेरू, केळी, कडधान्यवर्ग पिकामध्ये आपण तूर, हरभरा, उडीद, तेलबिया पिकामध्ये सोयाबीन असन, भुईमूग किंवा शेवगा यांसारख्या पिकांमध्ये आपण सर्व प्रकारच्या पिकांमध्ये तेरा चाळीस तेरा या खताचा वापर करू शकतो. तर वापरण्याची योग्य अवस्था कोणती असते पिकाची? तर लागवडीनंतर आपण सुरुवातीची जी वाढ असते त्यामध्ये जर आपण दिलं तर मुळं चांगले वाढतात, झाडाची वाढ चांगली होते. किंवा आपण फुलोरा जेव्हा आपल्या पिकाला येतो त्या फुलोरा येण्याच्या अगोदर जर आपण दिलं तर जास्त प्रमाणात फुले येण्यासाठी आपल्याला फायदा होतो. मुळांची वाढ कमी दिसत असेल त्यावेळेस दिलं तर आपल्याला फायदा होतो. त्यानंतर फुलगळ जास्त प्रमाणात होत असेल तर ती फुलगळ थांबवण्यासाठी आपल्याला पूरक खत म्हणून आपण याचा वापर करू शकतो. तर आता हे वापरण्याचं प्रमाण काय आहे? तर फवारणीसाठी जर आपण म्हटलं तर दोन ते तीन ग्रॅम आपण प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करू शकतो. पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ते पंचेचाळीस ग्रॅम प्रतिपंपाला घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा आपण वापर ड्रीपद्वारे पण करू शकतो. तर ड्रीपद्वारे आपण प्रति एकरसाठी तीन ते चार किलो आपण प्रति एकरला याचा वापर वापर करून आपण हे ड्रीपमधून सोडू शकतो.
तर आता ह्याचे फायदे काय होतात थोडक्यात, मुळांची वाढ चांगली आपल्याला झालेली दिसून येते. फुलरा आणि सेटिंग चांगली सुधारलेली आपल्याला पाहायला मिळते. झाडाचा जोम चांगला वाढतो. उत्पादन आणि दर्जा आपला झाडाचा सुधारलेला दिसून येतो. हे पूर्णपणे पाण्यात विरघळणारे खत असल्यामुळे आपल्याला ड्रिपमधून सोडण्याला काही पण हरकत नसते. आता आपण कोणकोणत्या खताबरोबर हे मिसळून देऊ शकतो, तर आपण सर्व प्रकारच्या खतामध्ये मिसळून देऊ शकतो. फक्त कॅल्शियम नायट्रेट जे असतात खतं त्यामध्ये आपण देऊ नये. त्यानंतर कॉपर किंवा सल्फर जास्त असलेले जे औषधं असतात त्यामध्ये आपण हे देऊ नये मिक्स करून. शेतकरी मित्रांनो, फवारणीपूर्वी आपण याची जर टेस्ट करूनच आपण हे इतर खतांबरोबर मिक्स करून वापरावं. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त डोसा पण देऊ नये. सकाळी लवकर किंवा सायंकाळच्या टायमाला आपण फवारणी करावी. पिकाच्या अवस्थेनुसार आपण खत निवडावं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.